दसऱ्याच्या दिवशी अचानक खरेदी झाली आणि हा व्हिडिओ एवढा उशिरा काय येतोय याचं कारण मी तुम्हाला न सांगता तुम्ही पुढे व्हिडिओ बघा. साड्या बघायला आलो होतो, घ्यायची तर होती 2000ची साडी, म्हटलं 2000पर्यंत मस्त अशी साडी बघूया. पण हळूहळू त्या दुकानात एवढी गर्दी वाढायला लागली ना की माझ्याकडे कोणीच लक्ष देत नव्हतं, मला कोणी दाखवायलाही तयार नव्हतं. पण तुमच्यासाठी या 2-4 क्लिप्स मात्र मी काढून घेतल्या. आणि चला तिथून बाहेर निघालो आणि अचानक ठरवलं आम्ही की आयफोन घेऊया. तसा तर डोक्यामध्ये विचार गेला 6 महिन्यापासून फिरतोय, पण आयफोनची प्राइस एवढी आहे ना की त्याला घ्यायची काही इच्छाच होत नाही बघा. पण चला म्हटलं बघून येऊया, अशा हिशोबाने फक्त आलो होतो. आणि कलर यांच्याकडे स्टॉक पण अवेलेबल होते. पियाच्या पप्पांनी फोर्स केला की चल आता कमवतेस ना, घेऊन टाक आयफोन. आणि मग म्हणून आम्ही डिसाईड केला आणि हा आयफोन आम्ही घेतलेला आहे. तसा याचा डिटेल व्हिडिओ मी लॉंग व्हिडिओमध्ये शेअर केलाच होता, पण तुमच्यापैकी बरेच लोक लॉंग व्हिडिओ माझा बघतच नाही. पण माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या ऑडियन्सपर्यंत मला माझा हा आनंद पोहोचवायचा होता. पियाने मस्त त्याची अनबॉक्सिंग केली. खरं तर बऱ्याच लोकांकडे आयफोन असतो आणि तो घेणं त्यांना विशेषही वाटत नाही, पण आपल्यासारखी मिडल क्लास फॅमिली असली ना, त्यांनी कधीतरी अशी महागडी वस्तू घेतली ना की मग त्यांचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. आमच्या या पहिल्या सेल्फीसोबत मी व्हिडिओ संपवते. यापुढे छान छान क्वालिटीच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय.